नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. डोंगरातून भला मोठा दगड कारवर कोसळला. स्नेहल गुजराती या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी पुण्याहून माणगावच्या दिशेने प्रवास करत असताना मौजे कोंडेथर गावच्या हद्दीत आल्यावेळी फॉक्स वॅगनर गाडी क्रमांक एम एच चौदा एम एल चौऱ्याहत्तर एकोणऐंशी वर डोंगरातून कोसळलेल्या दरडीमधून आलेला एक भला मोठा दगड गाडीतील सनरूफ काच फोडून कारमध्ये चालकाच्या बाजूला बसलेल्या महिला स्नेहल गोविंदास गुजराती वयवर्ष त्रेचाळीस राहणार चिंचवड पुणे यांच्यावर पडल्यानं त्यामध्ये त्यांना गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला. सदर त्यांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच माणगाव शहरातील गुजराती कुटुंबीय यांचे नातेवाईक आणि मित्रपरिवार यांनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. Bureau report Sachin Pawar, Mangaon, Raigad.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.